लोकनेते मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवार, राज्याचे माजी अर्थ व नियोजन तथा वनमंत्री यांचा आज जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्ताने पक्षाच्या श्रेष्ठींनी सांगितल्याप्रमाणे आज सुधीर भाऊंचा जन्मदिवस संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सेवा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. कुठलेही बॅनर, पोस्टर किंवा जाहिरात न देता गरजूंना सेवा दिली पाहिजे म्हणून गडचांदूर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 7मध्ये कंटेनमेंट झोनमध्ये मागील 11 दिवसापासून इथे प्रतिबंधित क्षेत्र असल्यामुळे इथं जास्तीत जास्त शेतमजूर राहतात. एक मागणी आली की बा इथल्या लोकांना काम नाही 11 दिवसापासून, तर त्यांना आपण काहीतरी वितरित केलं पाहिजे म्हणून हे औचित्य साधून आज 25 कुटुंबांना आम्ही धान्य किट, किराणा किट वितरित करीत आहोत. आणि नगर परिषदच्या मार्फत ह्या आम्ही कंटेनमेंट झोनमध्ये असल्यामुळे नगर परिषद कर्मचाऱ्याच्या मार्फत ह्या किट आम्ही वितरित करणार आहोत. सध्या 3 दिवसापासून गडचांदूर शहरामध्ये लॉकडाऊन आहे आणि बाजूचा एक पुन्हा कंटेनमेंट झोन आहे, तिथे सुद्धा आम्ही नगर परिषदला पत्र दिले आहे की आपल्याकडे काही मागणी असल्यास किंवा तक्रार असल्यास अशी सूची आम्हाला द्यावी. त्या त्या एरियामध्ये सुद्धा आम्ही या किराणा सामानाचे वाटप करू.